उरण तालुक्यातील धुतुम येथील शेतकऱ्यांच्या जागेचा मोबदला न देता त्याच्या ताबेकब्जातील जमीन बळकावण्यासाठी सिडको अधिकाऱ्यांना हाताशी धरून काही जण नाहक त्रास दिल्याचा आरोप करत धुतुम येथील शेतकरी दत्तू भिवा ठाकूर या 83 वर्षीय वृद्ध शेतकऱ्याने सिडको कार्यालयाच्या आवारात मंगळवारी दुपारच्या सुमारास विष प्राशन करून आत्महत्येचा प्रयत्न केला होता. त्यांच्यावर बेलापूर MGM रुग्णालयात उपचार सुरू होते. आता त्यांची प्रकृती स्थिरावली असल्यामुळे शुक्रवारी त्यांना रुग्णालय प्रशासनाने घरी सोडले. यावेळी सर्वप्रथम त्यांनी प्रसिद्धी माध्यमांसमोर व्यक्त होण्याचा निर्णय घेतला आणि सिडको प्रशासन कशा पद्धतीने शेतकऱ्यांना आत्महत्या करण्यास भाग पाडत आहे याबद्दल माहिती दिली. शेतकरी दत्तू ठाकूर यांची जमीन सिडकोने संपादित केली, मात्र अद्याप मोबदला देण्यात आलेला नाही. तसेच सिडकोकडून 12.5% विकसित भूखंड मिळाला नाही, यासाठी शासनाकडून त्यांना उदरनिर्वाहासाठी 4 एकर 9 गुंठे भूखंड देण्यात आला. या भूखंडावर दत्तू ठाकूर यांनी पार्किंग व्यवसाय सुरू केला. मात्र सिडको अधिकारी भरत ठाकूर यांनी सदर व्यवसाय सुरू ठेवण्यासाठी दत्तू ठाकूर यांच्याकडे प्रति महिना 50,000 रुपये द्यावे लागतील, अन्यथा या ठिकाणी आम्ही दुसऱ्याला प्लॉट हस्तांतरित करण्याची धमकी देऊन सदर भूखंडावर चुकीच्या पद्धतीने कारवाई केल्यामुळे आपल्याला आत्महत्येचा पर्याय निवडावा लागला असल्याची माहिती दत्तू भिवा ठाकूर यांनी प्रसिद्धी माध्यमांजवळ बोलताना दिली. दरम्यान रुग्णालय प्रशासनाकडून दुपारी 12 वाजता मिळणारा डिस्चार्ज जाणीवपूर्वक सायंकाळी दिला गेला. पुन्हा दत्तू ठाकूर हे सिडको कार्यालयात तर येणार नाहीत ना, अशी भीती सिडकोच्या अधिकाऱ्यांना वाटली नसेल ना? सिडको प्रशासनाने रुग्णालय प्रशासनावर काही दबाव तर आणला नव्हता ना, असा सवाल देखील दत्तू ठाकूर यांच्या नातेवाईकांनी उपस्थित केला.
नंबर 236, आवार नंबर 212चा बी, 34 गुंठा, 360, 375, हे सगळं या केल्यानंतर एक 2007ला 34 गुंठ्याचा 300 मीटरचा प्लॉट काढला. 300 मीटरचा प्लॉट काढला. 300 मीटरचा प्लॉट काढल्यानंतर तो माझा मोठा भाऊ पांडुरंग भिवा ठाकूर आणि मी दत्तू भिवा ठाकूर, तर त्याचे नावाशी तो प्लॉट निघाल्यानंतर, त्याचे नावाशी प्लॉट निघाल्यानंतर त्याच्यावरती इरादापत्रावर पांडुरंग भिवा इतर 11. त्यानंतर आता मला देत नाही म्हणून मी काहीच आता जवळजवळ हल्ली 42 वर्ष झाली, पण 2000 म्हणजे 1/11/21ला मला काहीच देत नाही म्हणून मी सिडकोमध्ये येऊन आत्महत्या केली. 1/11/21ला आत्महत्या केली. त्यावेळेस मला पोलीस ताईस उचलून आम्ही MGMमध्ये ठेवला. 1/11ला ॲडमिट केल्यानंतर 30/11ला लो दिला, डिस्चार्ज दिला. तर 4 महिने मला चालता येत नाही. एक महिनाभर हे केल्यानंतर 4 महिने चालतो. त्याच्यानंतर परत मी पत्र पण जेव्हा का मी 23ला पत्रव्यवहार चालू केला, उरणचे संदीपान शिंदे साहेब इन्स्पेक्टर होते, त्यांनी कलेक्टर साहेबांची मुलाखत घेतली, मग अपार्टमेंट घेतली. अपार्टमेंट घेतल्यावर 12ला अपार्टमेंट घेतली, 16ला ताबडतोब ते साहेबांनी माझं म्हणणं ऐकून घेतल्यानंतर ताबडतोब मिटिंग लावली. सिडकोचे साहेबांना लेटर दिला, तहसीलदार साहेबाला लेटर दिला, मेट्रो सेंटरचे साहेबांना लेटर दिला, त्याच्यावर न पोलीस स्टेशनला, त्याच्यावर 16ला मिटिंग आमची झाल्यानंतर सिडकोचे साहेब प्रतिनिधी किर्ताले साहेब होते, सिडकोचा साहेब, मेट्रो सेंटरचा स्वतः साहेब होता. मी बोलू का साहेब, इतके वर्ष झाली तर मला काय देत नाही, तर मला आता 23ला 21ला 38 वर्ष होतात, आम्ही जगाचा कसा, एक तर मला प्लॉट द्या, नाही तर उदरनिर्वाहासाठी काय तिथं जागा खाली आहे ती द्या. ताबडतोब कलेक्टर साहेबांनी सांगितलं तुम्ही प्लॉट देशील तर त्याची जागा खाली करून, आज 38 वर्ष झाली तुमची तो जागा सिडकोच्या साहेबांना सांगितलं जागा शिल्लक नाही या बोलाचा नाही, तोपर्यंत उदरनिर्वाहासाठी जागा त्यांची तरी तहसीलदार साहेब सांगितलं इथं तुमची जागा असते. तर मी सांगितलं काय नाही, कलेक्टर साहेबांची
आहे कागद आहे.
कलेक्टर साहेबांची मिटिंग तर साहेब ती मला जागा 1 फेब्रुवारी 2ला दिली, 24ला 7 महिने घालवलं, तहसीलदाराही नाही आई ते तोपर्यंत नाही. शेवट शेवट कलेक्टर साहेबांनी डायरेक्ट ते 26ला सिडकोचे मॅनेजर MD होता, त्यांना सांगितलं की त्वरित याची मिटिंग घ्या. 26 तारखेला, 23ला पहिला MD बद्दल मिटिंग, 26ला डायरेक्ट मिटिंग घेतली. 26ला मिटिंग घेतल्यानंतर याला त्वरित जागा सांगितलं. 27ला सिडकोचं सर्वे येऊन न तहसीलदाराचं सर्वे या इथे जागा मोजून मला दिली. 4 एकर 25 गुंठ जागा तिथं सिडकोची होती. सिडकोवाल्यांना माहिती नाही जागा होती म्हणून. तहसीलदार सांगतात ते सिडकोची जागाच नाही. मी त्यांना कागद दाखवल्यानंतर धनाढ्य जो आहे ना आमचे गाव याची ताब्यांची जागा होती ब्लू स्टारवाले, ती जागा मला मग ही मारून बाउंड्री मारून त्यांची 4 एकर 9 गुंठ जागा मला दिली. 25 गुंठ सिडकोची शिल्लक राहिली. आता 25 गुंठ शिल्लक राहिली. L&T कंपनीचा प्रोजेक्ट आला तिथं, L&T कंपनीचा प्रोजेक्ट आला, ते तिथं सर्वे नंबर ते जागेचं कावाची खार मौजे नवघर सर्वे नंबर 384, 385, 386 आणि 387 हे सर्वे नंबरमध्ये ती एकंदर 20 एकर जागा L&T कंपनीला दिली. आम्ही सांगितलं, साहेब, आम्हाला प्रोजेक्टला विरोध आहे, पण बाजूला जागा जवळजवळ 110, 109 एकर 24 गुंठ आहे सिडकोची ताब्यातली जागा. त्यातून मला पर्यायी जागा द्या, उदरनिर्वाह. तुम्ही प्लाट देशील तर ती जागा खाली करते. त्याच्या बाजूला संपणारी जागा यो समाधान खडके इथला भूमी न भूमापन अधिकारी भरत ठाकूर अजिबात आपल्या भरत ठाकूर एकदा मला दोनदा बोलवला सिडकोला.
आहे.
मला सांगला, तुम्ही मला काहीतरी द्यावाला पाहिजे. मी सांगला, देत आहे मी तुला, चेकनी देत आहे.
50,000ची मागणी.
50,000ची मागणी केली, चेकनी देत आहे मी तुला. हप्ता पाहिजे असं देत आहे, पण चेक नाही, मी असा देऊ शकत नाही. मी DB पाटलाचे यांचा आहे, मी हप्ता तुम्हाला देऊ शकत नाही. मला कायदेशीर माझी आहे जागा. ज्यांची बेकायदेशीर धंदा 100 एकरां करता का नाही त्यांच्याशी घ्या तुम्ही. तुम्ही मला पर्यायी जागा द्या. याचं उत्तर तरी मला काका बाबा हटवा असा जर सांगायचं तरी पर्यायी जागा द्या, नाही तर तसा मी हटणार नाही. मला कायदेशीर आहे जागा. तर त्याही कोणताही ते माझे याचा लेटरचा उत्तर नाही इन्स्पेक्टरनी दिला नाही, इथून मिळाला CBD police स्टेशनशी नाही, तहसीलदाराचे मेट्रो सेंटरचे सिडकोचा लेटर मला उत्तर आला काय 23 20ला तोरली, 23 तारखेला उत्तर आला. 20ला तोरली भरत ठाकूर एवढं पोकलने आणल्या, JCB आणल्या, सगळा तोरला. तोरला झाल्यानंतर 23ला यांचा उत्तर आला तर ही तू जागा खाली कर. कुणी आठवतच नाही म्हणून आता मला तुम्ही जागा देत नसो तर मी आता थांबू शकत नाही. माझे उदरनिर्वाहाचा प्रश्न आहे, 47 कुटुंबाचा प्रश्न आहे. मी त्यांना ताकीद दिली का मला जर आज जागा जर मिळली नाही तर 8 दिवस अगोदर ताकीद दिली. कलेक्टर साहेबांच्याकडे मिटिंग झाली 16 तारखेला, पहिली 16/6/23ला जाते, त्यांनी जागा दिली. दुसरी 16/6/25ला झाली. म्हणजे ती मिटिंग झाल्याबरोबर दुसऱ्या दिवशी इथं आली, तर तुम्ही मला जागा देता का नाही? तुला जागा कायदेशीर आम्ही देऊ शकत नाही. कलेक्टर साहेबांनी तुला जागा दिली, लेखी दिली, त्यावेळेला लेखी नव्हती दिली. आपण शेतकरी खोटा नाही आपण, पण मला जागा दिली ती तर तिथं ते जागेवर DB पाटलाचा यांचे सगळे पोलीस स्टेशनचा निलो आहे. तर ते वेळेला संदीपान साहेब होतंच, त्याच्यावर एक दुसरं दिलं व्यवस्थित मला त्यांच्याच मार्फत मी म्हणजे इथले पोलीस पण सपोर्ट करीत होतं का याचा हक्क आहे देऊन टाका, पण आटापलं नाही. म्हणून मी बोलणी करीत असं एक तर मी फक्त एकच बोललो का 100 एकरांच्या आत बेकायदेशीर पार्किंग आहे त्या तोरा मी इथून हललं नाही. तर बोलतो त्या आमचा नाही काय अतिक्रमण कर. साहेब तुम्ही सिडकोवाला त्यांना अतिक्रमण करत येता ना, का या जागा मला खाली करून द्या. हा, मग तुमचा नाही प्रश्न करण्याशी याचा. मग मी ताबडतोब सांगला का मी इथून हलणार नाही, तर इथून बोलतो हलावंच लागेल, मी बोलून हलणार नाही. मग मी विसरलो. आयरे साहेबांनी मला उचलून नेलं.
आता आयरे साहेबांनी नेऊन तिथं ठेवावा.
आता माझी एकूच इच्छा आहे का मला आतून काही मिळालं नाही, तर माझी एकूच इच्छा मीडियावर तुम्ही केला तर आता माझा दुसरं कुठलं भरवसा राहिलेला नाही. तर माझी एकूच इच्छा आहे का मला तिथं न्यावावं, तुमचे समोर काही सांगा का याला जागा देत आहे किंवा नाही. माझा हक्क नसेल ना हाकलून करा ना माझ्या केस वास्तविक आत्महत्या करणं हे साहेब मला बोललं न सिडकोचं साहेब बोललं आत्महत्या करणं गुन्हा. साहेब आत्महत्या करणं गुन्हा आहे हे मनातून समजतो, पण आत्महत्येला प्रवृत्त तुम्ही करता मला, मी का आत्महत्या करू? 21ला केली, आता मी केली ना, आता सुद्धा मला दिला नाही तर मी सोडणार नाही, मी ताबडतोब येऊन परत आत्महत्या करेन ना.
आता ते काल मिटिंग झाली त्याच्यात काय बोलता?
मला काल मिसाळ साहेबांचा फोन सांगला काही तर माझ्याकडे नाही तुम्ही आत्महत्या केली, मी काही लागून जाणार नाही, तो शब्द वापरला. आता साहेब तेच मी फक्त एकच मिसाळ साहेबांना बोललो, साहेब तुमचे पोलीस स्टेशनचे मार्गदर्शनाखाली मला एक जागा मिळेल इथं नाही हल्ली तुम्हीच कमीपणा देता, वास्तविक बघायला तर तुमचे पोलीस स्टेशनचा कमीपणा आहे.
मग आता आम्हाला न्याय कुठं मिळेल?
तो बोलते मी बोलते LRTच्या विरुद्ध राहणार. आता माझ्याजवळशी काही मिळू शकत नाही.
RBN न्यूजसाठी न्यूज ब्युरो उरण. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.